सबसे जवान तो आप हो असे म्हणत नरेंद्र मोदी यांनी भुजबळांसोबत केला हास्यविनोद. युवा सप्ताह निमित्तानं नाशिक दौऱ्यावर आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यक्रमातील मान्यवरांच्या भेटीप्रसंगी ओबीसी नेते आणि राज्याच्या मंत्रिमंडळातील वजनदार नेते छगन भुजबळ यांना जवळ घेत सबसे जवान तो आप हो असं म्हणत नरेंद्र मोदी यांनी भुजबळांसोबत हास्यविनोद केल्यानं उपस्थितांमध्ये हास्य कल्लोळ झाला असला तरी राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचवणाऱ्या या विधानामुळे राज्याच्या राजकीय वातावरणात आगामी राजकारणाबद्दल कुतूहल निर्माण झालंय. राज्यातील मराठा ओबीसी आरक्षण लढ्याच्या पार्श्वभूमीवर ओबीसींच्या बचावासाठी मैदानात उघडपणे उतरलेल्या भुजबळांना राष्ट्रीय राजकारणात वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे, हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. त्यामुळेच की काय पंतप्रधानांनी भुजबळांना चुकारले तर नाही ना? तासाही तसाही भुजबळ आणि मोदी यांच्यातील जिव्हाळा तसा नवीन नाही. मागील काही वर्षांपूर्वी देखील एका कार्यक्रमात देखील बुद्धिबळ आणि भुजबळ का मेल जमाव असं सूचक आवाहन केलं होतं. मात्र त्यावेळी थोरल्या पवारांच्या प्रेमापोटी भुजबळ यांनी निष्ठा कायम ठेवल्या होत्या. ओबीसींचं देशातील महत्त्व लक्षात घेता शीर्षस्थ नेते शीर्षस्थ नेते म्हणून भुजबळांच्या भूमिकेकडे राजकीय तज्ज्ञांचं लक्ष लागून आहे.